नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करणे पहिले सांगतो, don't जज book by its cover. तर नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य कुलकर्णी तुम्हाला सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो TechManager या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, टायटल थंबनेल पाहून तुम्ही म्हणजे तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, अशा कोणत्या गोष्टी आहेत जे आम्ही आज केल्या असते तर माझा आज बिझनेस 7 पट वाढला असता. होय मित्रांनो, तुमचा बिझनेस 100% 7 पट वाढला असता. आणि आणखीन देखील चान्स आहे, तुम्ही तुमचा बिझनेस 7x grow करू शकता, 7x वाढवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं याच गोष्टी तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, बिझनेसला वाढवण्यासाठी खूप गोष्टी मॅटर करतात. म्हणजे जर तुम्ही प्रोडक्ट देत असाल तर तुमचं प्रोडक्ट मॅटर करतं, त्यानंतर तुम्ही सर्व्हिस देत असाल तर तुमचं सर्व्हिस मॅटर करतं. मंडळी, मी या फील्डमध्ये मागच्या वर्षांपासून काम करतो. तर आता मार्केटिंग जर पाहिलं असेल तर कोरोना तुम्ही देखील पाहिलं असेल, एखादी माहिती आपण युट्यूबवरती कलेक्ट करायला गेलो, समजा एखाद्या माहितीचा जर आपण पाहिलं, की एखादी रेसिपी आहे, समजा एखादी भाजी कशी बनवायची हे जर आपण पाहायला गेलो युट्यूबवरती, व्हिडिओवरती क्लिक केल्या केल्या तुम्हाला एक ऍड दिसते. आता इव्हन तुम्ही या माझ्या व्हिडिओवरती जर क्लिक केला असेल तर तुम्हाला त्या व्हिडिओवरती क्लिक केलं की पहिल्यांदा एक 5 सेकंदाची ऍड दिसते. मग जर तुम्हाला ती महत्वपूर्ण वाटली तर ती तुम्ही ऍड पूर्ण बघता. जर तुमच्या कामाची वाटली तर त्या बटनवरती क्लिक करता, तिथली पूर्ण माहिती वाचता, बरोबर का? आणि जर काही तुमच्या कामाचं असेल तर लगेच विकत घेता.
अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो. आणि समजा तुमच्या कामाची नसेल तर तुम्ही लगेच स्किप ॲड बटनवरती क्लिक करता आणि पुढचा जो तुमचा महत्वाचा कॉन्टेंट आहे, महत्वाची इन्फॉर्मेशन आहे ती कलेक्ट करता. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की तुम्हाला माहिती आहे की Digital Marketing म्हणजे Digital Marketing काय आहे हे जरी तुम्हाला माहिती नाही तरी Digital Marketing गोष्ट तुम्ही रोज बघता, Social Media Marketing तुम्ही रोज बघता, परंतु मित्रांनो आपण त्या गोष्टी इम्प्लिमेंट करत नाही. ह्या गोष्टी खूप ऐकायला मोठे वाटतात, Social Media Marketing खूप हेवी वाटतं ऐकायला, यार खूप मोठी प्रोसेस असेल, मला जमेल की नाही काय, बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो मित्रांनो, मी चैतन्य कुलकर्णी मागच्या एक 3 वर्षांपासून या फील्डमध्ये काम करतो. माझ्याकडे असे क्लायंट्स आहेत ज्यांचा महिन्याचा मार्केटिंगवरचा स्पेंड लाखो रुपयांमध्ये आहे. सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा आपण Social Media Marketing ही कन्सेप्ट काय आहे आणि खरंच ती कन्सेप्ट जर मी इम्प्लिमेंट केली तर माझा बिझनेस 7x वाढू शकतो, म्हणजे 7 पट माझा बिझनेस. तर मित्रांनो, निश्चितच तुमचा बिझनेस 7 पट वाढू शकतो, यामध्ये कोणताही डाऊट नाही आहे. आता फायदा काय आहे त्याचा? ज्यावेळेस तुम्ही सोशल मीडिया मार्केटिंगची तुमच्या प्रोडक्ट असेल, तुमची सर्व्हिस असेल, याची कॅम्पेन रन करता, त्यावेळेस त्या कॅम्पेनला तुम्ही टार्गेट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अशाच व्यक्तीला ॲड दाखवू शकता, तुम्ही तुमचे ॲड अशाच व्यक्तीला दिसणार जे की तुमच्या प्रोडक्टमध्ये इंटरेस्टेड आहे, तुमच्या सर्व्हिसमध्ये इंटरेस्टेड आहे. जास्त शक्यता आहे की तो ॲड बघितली, ज्याला ती ॲड दिसली ते ॲड बघून तुमची प्रोडक्ट घेणार किंवा तुमची सर्व्हिस घेणार याची शक्यता जास्त असते. ओके, परंतु मित्रांनो, जर आपण नॉर्मल आपले ट्रेडिशनल मार्केटिंगमध्ये पाहायला गेलो तर तुमची ॲड प्रत्येकाला दिसते मित्रांनो, ज्याला गरज नाहीये ना त्याला सुद्धा तुमची ॲड दिसते. तो मला सांगायचं एकच आहे, आपल्याला आता आपल्याला बदलत्या काळानुसार डिजिटल व्हायचं, आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा आहे ना तर डिजिटल झाल्याशिवाय मार्ग नाहीये. ही गोष्ट जर तुम्ही आज इम्प्लिमेंट नाही ना केली, माझं हे वाक्य लिहून घ्या, ही गोष्ट जर तुम्ही आज इम्प्लिमेंट नाही केली किंवा या गोष्टीला शिकायला किंवा या गोष्टी अंमलात आणायला आज जर नाही सुरुवात केली तर पुढच्या 5 वर्षांमध्ये तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटरपेक्षा खूप मागे पडणार आहात आणि तुम्हाला नाईलाजाने याच गोष्टीचा वापर करावा लागेल. तर आता टाइम आहे, आणखीन सुद्धा वेळ गेलेली नाहीये, आणखीन सुद्धा आपल्याकडे खूप टाइम आहे. आपण या गोष्टी अंमलात आणू शकतो आणि आपला बिझनेस वाढू शकतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की तुम्ही तुमच्या क्लायंटला टार्गेट करू शकता, ज्याला ॲड खरंच गरजेचे त्याला दिसणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खर्च खूप कमी हो मित्रांनो, खर्च खूप कमी आहे. माझ्याकडे माझे असे काही क्लायंट्स आहेत ज्यांचा महिन्याचा ॲड स्पेंड जो आहे मित्रांनो तो लाखो रुपयांमध्ये आहे. इवन माझे काही असे पण क्लायंट्स आहेत ज्यांचा ॲड स्पेंड महिन्याचा 10,000 आहे, काहींचा लाखो रुपयांचा आहे. एवढ्या सगळ्यांचे मी ॲड अकाउंट चालवतो, ॲड कॅम्पेन चालवतो. तर ही गोष्ट काय आहे, त्यानंतर या गोष्टी कशा प्रकारे आपल्याला अंमलात आणायच्या, किंवा या गोष्टी जर तुम्हाला डायरेक्ट माझ्याकडून हव्या असेल, म्हणजे खूप सारे प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आलेले असतात. तर आता मी तुम्हा सगळ्यांसाठी एक ऑफर या ठिकाणी देत आहे. तर मी प्रत्येक महिन्यात माझे 2 ते 3 वेबिनार्स असतात, ज्यामध्ये मी Digital Marketing काय आहे, Social Media Marketing काय आहे, सोशल मीडिया मार्केटिंगचा वापर करून तुम्ही तुमचा व्यवसाय कशा पद्धतीने वाढवू शकता या गोष्टी शिकवत असतो. ते फक्त 199 रुपयामध्ये 90 मिनिटांचा हा वेबिनार असतो. यामध्ये हा जर वेबिनार तुम्ही मनापासून जर पूर्ण पाहिला आणि मी ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी जर इम्प्लिमेंट केल्या तर पुढच्या 6 महिन्यात, लक्ष देऊन नीट ऐका, पुढच्या 6 महिन्यात तुमचा बिझनेस 7 पट वाढल्याशिवाय राहणार, याची गॅरंटी मी देतो. परंतु तुम्हाला काय करायचं, ज्या ज्या गोष्टी मी सांगतोय त्या त्या गोष्टी व्यवस्थितरित्या इम्प्लिमेंट करायच्या असतात. किंवा जर तुम्हाला ह्या गोष्टी नको असतील, मला नाही शिकायचं, मला माझा बिझनेस खूप मोठा करायचा आहे, परंतु मला या गोष्टी नाही शिकायचं, मला जास्त टेक्निकल नॉलेज नाही कळत, मला या हेवी गोष्टी नाही समजत, तर त्या हेवी गोष्टी नाही. जो कोणी इंस्टाग्राम चालवू शकतो, जो कोणी रील्स बघू शकतो, जो कोणी युट्यूबचे शॉर्ट्स बघू शकतो, तो व्यक्ती ॲड कॅम्पेन रन करू शकतो, स्वतःची Digital Marketing स्वतःची Digital Marketing स्वतः करू शकतो. परंतु तरी देखील तुम्हाला असं वाटतंय की यार मी हे नाही करू शकत, मी हे करूच शकत नाही, मला माझा बिझनेस ऑन फील्ड वाढवायचा असतो, मी माझ्या ऑफिसमध्ये बसून काम करतो, मी माझ्या फील्डवरती जाऊन काम करतो, मला या गोष्टी नाही करायच्या. तर मित्रांनो तशा लोकांसाठी मी चॅलेंज करतो, तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा, 199 रुपयांचं पेमेंट करा आणि माझ्या पुढच्या येणाऱ्या वेबिनारमध्ये एनरोल करा. आणि तरी देखील तुम्हाला तसं वाटलं की यार हे खूप अवघड गोष्ट आहे, मी नाही करू शकत, तर तुमचे 199 रुपये रिफंड केले जातात. आणि मित्रांनो तरी देखील तुम्हाला वाटतं यार चैतन्य मला ह्या गोष्टी नाही शिकायच्या, परंतु मला ह्या गोष्टी हव्या, तर आम्ही कोचिंग बरोबरच सर्व्हिस देखील प्रोव्हाइड करतो. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी तुमचं ॲड कॅम्पेन चालवणार, तुमची मार्केटिंग आम्ही करणार. सो मित्रांनो हा असा कन्सेप्ट आहे. या जर कन्सेप्टवरती तुम्ही पुरेपूर काम केलं तर तुमचा बिझनेस 7 पट वाढल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी मी देतो.
तर तुम्हाला काय करायचं, हे Social Media Marketing काय आहे, कसं करायचं, काय करायचं, काहीच माहित नाहीये, झिरो टेक्निकल नॉलेज आहे ना, फक्त काय करा, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सवरती क्लिक करा, तिथे एक लिंक दिसेल तुम्हाला, त्या लिंकवरती क्लिक करा, 199 रुपयांचं पेमेंट करा आणि माझ्या वेबिनारला जॉईन. तिथं लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व काही डिटेल दिसतील. पेमेंट केल्यानंतर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हाल, जिथे तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती देण्यात येईल आणि वेबिनार कधी असेल, कसा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईव्ह वेबिनार असणार आहे. तुम्ही समोरासमोर असणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मी माझे तिथे सगळे प्रूफ शेअर करतो. मी तुम्हाला तर बोललो ना की माझ्याकडे असे असे क्लायंट्स आहेत, ते सगळे प्रूफ मी त्या ठिकाणी तुम्हाला शेअर करत असतो. सो मित्रांनो, भेटूयात आपण वेबिनारमध्ये. तुम्हाला काय करायचं, सिम्पली लिंकवरती क्लिक करायचं आहे, फॉर्म फिल करायचा, पेमेंट करायचं आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं. सो मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर तुम्हाला भेटून जाईल, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन त्या ठिकाणी आपण देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. सो आशा आहे मला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर येणाऱ्या बेल आयकॉनवरती सुद्धा अवश्य क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची इन्स्टंट नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवरती मिळून जाईल. हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर कमेंट केली तर इतर लोकांना मदत होते की यार हा व्हिडिओ खरंच ट्रस्टेड आहे का, जेन्युइन आहे का. सो मित्रांनो, भेटूयात वेबिनारमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.